हम सब एक है. कोतवाल संघटनेचा हम सब एक है. कोतवाल संघटना आमच्या मागण्या हमारी मांगे पूरी करो. कोतवाल संघटनेचा कोतवाल संघटनेचा कोतवालाला चतुर्थ श्रेणी कोतवाल संघटनेचा कोतवाल एकजुटीचा.
आज आपल्या वतीने जे आंदोलन करण्यात आले, तुमची काय प्रमुख मागणी आहे?
आमची ही प्रमुख मागणी आहे की आम्हाला सर्व कोतवालांना चतुर्थश्रेणीमध्ये समाविष्ट करून घ्यावं. आज आम्ही पूर्ण स- संपूर्ण अ, महाराष्ट्रात तहसील कार्यालयाच्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. उद्या राज्यभर कामबंद आंदोलन राहील व जर ह्यातून जर आमचं काय मागणी पूर्ण नाही झाली तर मुं- आझाद मैदान मुंबई येथे आम्ही मागणी पूर्ण होईपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलनाची तयारी दर्शवलेली आहे. तरी शासनाने विचार करावा आणि सर्व कोतवालांना स- चतुर्थश्रेणी समाविष्ट करून घ्यावं. ही मागणी आमची जवळपास मागील चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आहे. अनेक वर्षापासून ही प्रलंबित असलेली मागे श- मागणी शासन आजपर्यंत ही पूर्ण करत नाहीये. फक्त पंधरा हजार इतक्या तुटपुंज्या मानधनावर काम करत आहोत. आज जवळपास शासनाने च- चतुर्थश्रेणीची जी अ, पदनिर्मित करण्यात आलेली आहेत आणि चतुर्थश्रेणीच्या ठिकाणी जे कोतवालांना वरिष्ठ कार्यालयात प्रतिनिधित्व वगैरे देत आहेत, कामं तर चतुर्थश्रेणीचीच आहेत, परंतु मानधन मात्र आम्हाला तुटपुंज करावं लागतंय. येण्या जाण्याचा खर्च वगैरे त्या मानधनातूनच आम्हाला करावा लागतोय. म्हणून शासनाने जे कामासाठी जे चतुर्थश्रेणीची जी कामं लावली जातात आम्हाला, त्या कामाचा तरी मोबदला आम्हाला द्या देण्यात यावा आणि चतुर्थश्रेणी जे गुजरात राज्याला एकोणीसशे एकोणऐंशी सालीच बहाल करण्यात आलेल्या कोतवालांना चतुर्थश्रेणी, त्याप्रमाणे आम्हालाही अ, महाराष्ट्र राज्यात चतुर्थश्रेणी देण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
कोतवाल संघटनेच्या वतीने जे आज काम बंद आंदोलन केलं, त्यामुळे कशामुळे तुमचं काम बंद आंदोलन आहे?
कोतवाल हे पद ब्रिटिश अ, शासनाच्या काळापासून अ, पद निर्मिती आहे. ब्रिटिश काळाच्या अ, पासून असलेलं कोतवाल पद हे सदैव उपेक्षित राहिलेलं आहे. कोतवालांना चतुर्थश्रेणी ही शासनानं चालढकल करत पुढे पुढेच नेत आ- आलेलं आहे आणि आमची अशी मागणी आहे की च- कोतवालांना सरसगट सर्व कोतवाल बांधवांना चतुर्थश्रेणी त्यांनी बहाल केलीच पाहिजे. तसेच पंधरा हजार अ, एवढ्या मानधनावरती कोतवालांना अनेक प्रकारचे कामे करावे लागत आहेत. तरी शासनाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कोतवाल बांधवांना चतुर्थश्रेणी मिळवून द्यावी. तसेच आमच्या तुळजापूर तालुक्याच्या वतीने तहसीलला या ठिकाणी बसल्यावर तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोतवाल संघटना आमचे राज्यभर आंदोलन करत आहेत. एवढीच आमची मागणी आहे.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.